विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मस्तक माझा पायावरी, मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या पोटजनिया पुढती येऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठ तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य वंदनीय पूजनीय आदरणीय देवनिवासी वैराग्याचे निष्ठावंत पुतळे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा काल्याच्या प्रसंगातील सुंदर असं काल्याचं विवेचन करणारा अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रित्यर्थ सुंदर असा चार चरणाचा अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे, निवडलेला आहे, तुमच्या पुढं बोलून सुद्धा दाखवलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
सद्गुरु ए ए चपात्याला ए पोऱ्या लाटणारे जरा गपचूप लाटा. घरीच तारा आणि हिथं तीच तारा, घरी दारी तीच आहे. मला वाटतं ह्या रात महान तपोनिधी संत श्रेष्ठ सर्व पंचक्रोशीतील सर्वांचे सद्गुरू असणारे महंत संन्यस्त आदिनाथ आप्पा, हे नाव जरी काढलं तरी काय काहीच्या डोळ्यात पाणी येतं महाराज, नाही? ज्यांचा ज्यांचा लोभ आहे. 2 वर्ष झालं या महात्म्याला जाऊन, पण अजून काही ते माझ्या डोळ्यापुढचे जात नाही महाराज. एक ताकद असते महात्म्यामध्ये, संतामध्ये. जीवनच असं जगले की त्यांना कोणी विसरू शकत नाही महाराज. आलं का लक्षामध्ये? असं जीवन जगलेले. आणि माझं मत असं आहे की आपण सर्व भाविक भक्तांनी त्यांचा विसर पडल असं काय आपण करायचंच नाही महाराज. दरवर्षी आपण या ठिकाणी अशाच पद्धतीने भव्य दिव्य स्वरूपामध्ये सद्गुरू आप्पांच्या प्रित्यर्थ पुण्यस्मरण करायचंच, आणि तेही याच्यापेक्षा उत्कृष्ट. संतांची पुण्यतिथी करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे महाराज. हा सगळा जनसमुदाय जो काल्याच्या प्रित्यर्थ उपस्थित आहे, याचं एकमेव जर कारण काय असेल तर सद्गुरू आदिनाथ आप्पा महाराज आहेत महाराज. आलं का लक्षामध्ये? हे आप्पांचं कर्तृत्व या ठिकाणी दाखवलं जाते. म्हणून गेल्यानंतर महती कळते. आह्यात आहेत तोपर्यंत वाटतं काय साधा माणूस आहे, आपल्या घरी येतंय, बसतंय, जेवतंय, उठतंय, चलतंय, फिरतंय. नाही लक्षात येत दादांनो, लक्षात येत नाही. पण ते गेले ना, त्यांची प्रत्येक आठवण त्या ठिकाणी आपल्याला काय होते, प्रत्येक गोष्टीची आठवण त्या ठिकाणी ध्यान करून देते महाराज. आता हे तर आप्पा असते तर नाही का, किती फिरले असतील, किती गावं केली असतील, किती तीर्थयात्रा केली असतील महाराज या महात्म्याने, आणि तेही चलत.
कुणाचाही आधार न घेता, कुणाची अपेक्षा न ठेवता, कुणी मला काही द्यावं ही अपेक्षा न करता, ज्या महात्म्याने फक्त जगाच्या कल्याणार्थ या ठिकाणी हा उपक्रम राबवला महाराज, हा काय त्यांचं थोरपण मी माझ्या छोट्याशा वाणीतून व्यक्त करावं महाराज, आलं का लक्षामध्ये? म्हणून गेले दिगंबर,
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.
त्या कीर्ती ठेवून गेले महाराज, आप्पा आपल्यांना ठेवून गेले बघा. आप्पांचं जे काम आहे त्याचं नुसतं चिंतन जरी केलं, उपवास करणं, फराळीचं करणं, दुसऱ्याला जीव घालणं आणि सगळे जेवल्याशिवाय न जेवणं, जेवले का सगळे पंक्तीत फिरणं, या सगळ्या गोष्टी पाहणं हे खूप महान महात्म्याचं अंतकरण आहे महाराज. हे सर्वसाधारण पुरुषाचं अंतकरणच नाही आहे. आणि ते एकदा गेले आपल्यातून की वाटतं की बाबा आपल्या घरी आलते बरं का, आपण त्यांना आंघोळ घालत होतो बरं का, आपण त्यांना डबा पोहोचत करत होतो बरं का, आपण त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये होतो बरं का, आपण त्यांनी जिथं सप्ताह केला त्या ठिकाणी जात होतो बरं का, आपण त्यांना कोणत्याच गोष्टीला नाही म्हणलो नाही बरं का. या फक्त आता आठवणी राहतात दादांनो. आणि त्या काळात जर एखादं आपणना साधारण समजत असेल तर तो त्याचा मूर्खपणा आहे महाराज, आलं का लक्षामध्ये? तो त्याचा मूर्खपणा आहे. काय ठेवून दिलं महाराज आप्पांनी आपल्याकरता? तर आप्पांनी आपल्याकरता दोन गोष्टी सोडून गेले महाराज. एक ज्ञानदान आणि दुसरं अन्नदान. या दोन गोष्टी आप्पांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त होतात महाराज, आलं का लक्षामध्ये? आणि ही खूप थोर विभूती अशी गेल्यानंतर अंतकरण कवळून येतं महाराज. माझ्यावर सुद्धा तुम्ही सगळेजण एवढंच खूप प्रेम करता महाराज.
खूप प्रेम करता माझ्यावर, सगळेच करता खूप. कुठं ठेवू कुठं नाही करता. आणि हे तुमचं सप्ताह वगैरे संपला, मी एकांतात असलो ना, माझ्याही डोळ्यातून नकळत पाणी येतं. लोकात रडता येत नाही रे. काय एवढं प्रेम करता रे दादांनो? अलग लक्षामध्ये. एकांतात ज्यावेळेस थांबतो महाराज, त्यावेळेस मला सगळ्या गोष्टीचं चिंतन घडतं की किती लोक आपल्यावर प्रेम करतात. आणि मग मी म्हणतो, पुढचा प्रश्न शब्द वापरतो, का करतात, कशासाठी करतात, काय कारण आहे? तर आप्पांचा वारसा मी चालवतोय म्हणून हे सगळेजण माझ्यावर प्रेम करतात. महाराज, लक्षामध्ये डोळे अंतकरण कळवून येतं महाराज खरंच. आता हे किसा बाप्पू डबा आणू का आप्पा, भात आणलाय बरं का आप्पा, तूप आणलंय बरं का आप्पा, तुम्हाला खूप आवडतं बरं का, गाडी 7 दिवस आणायची. अरे हे किती प्रेम झालं महाराज, हे पराकोष्टीतलं प्रेम आहे. आमचे राजाभाऊ असतील, हे पैसे आहेर घ्या बरं का तुम्हाला, हे दत्ताभाऊ लोंढे महाराज, नाना, दिंडी कुठं कमी पडत असेल महाराज आहेत आम्ही, तुम्ही घाबरू नका. हा आधाराचे शब्द देणारे लोक आहेत महाराज. हे रांजून आबा असतील, मधुआप्पा असतील, आमचे अशोक बाप्पू असतील, आमचे दत्ताभाऊ वराळे असतील, हे नाना वगैरे, हे सगळे मंडळी महाराज. आता सगळ्यांचीच नावं नाही, पण तुम्ही सगळे किती जण रे किती प्रेम करता लेकांनो. काय कारण आहे आप्पा? त्याचं एकच कारण आहे. कोणतं कारण आहे? की आप्पांचा वारसा जो मानलेला आहे तो पुढे चालावा म्हणून. आलं लक्षामध्ये. आणि तुम्ही ह्या सगळ्या प्रेमातून मला या ठिकाणी उभं केलेलं आहे मायबाप. आलं लक्षामध्ये. खूप प्रेम दिलं, खूप आनंद, अंतकरण भरून येणे इतकं प्रेम आपल्या सर्वांनी माझ्यावरती केलेलं आहे. घाटे महाराज इतकं वय झालंय पण अजून सेवा सोडलेली नाही महाराज. 2 दिवस का होईना या ठिकाणी येत आहेत, थांबतायत. आणि हे सगळं पाहिल्यानंतरच मला आप्पांची आठवण होते की आप्पांच्या आहेतीमध्ये असताना जर हा सोहळा आप्पा बघायला असते तर महाराज आप्पांच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं असतं की काय वा, हा परमार्थ आता कोणत्या उत्कृष्ट दिशेने ऊर्ध्वं गच्छन्ती या दिशेने चाललेला आहे, निघालेला आहे. म्हणून अशा महात्म्याला मी अगोदर प्रणिपात करतो महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून अशा साधूच्या ठिकाणी कोणीही येऊ, कोणीही येऊ, अपेक्षा न ठेवता सेवा करणं महत्वाचं आहे. कुठलीच अपेक्षा ठेवायची नाही मला. साधूच्या दरबारात गेलं, बाकी तुम्ही लाखो रुपये कमवा जगतामध्ये, कुठेही जा, तिथं तुम्हाला लाख रुपये भेटतील, पण महात्म्याच्या तिथं जी भेटल त्याच्यात फक्त समाधान मानणं, तरच शेवटच्या टोकाचं समाधान तुम्हाला प्राप्त होत असते. माझं वाक्य कीर्तनातून लक्षात ठेवा. साधूच्या ठिकाणी पैशाचा व्यवहार कधीच करायचा नाही महाराज, आलं का लक्षामध्ये? म्हणून साधू काय देतो माहिती आहे का तुम्हाला? पैशाने काय देतो रे पैसा?
या संताचे हे देणे.
संत सेवा करत असताना संताच्या ठिकाणी गेल्यानंतर कुठलीही अंतकरणामध्ये अपेक्षा उमटली नाही पाहिजे. परीस बघितलाय तुम्ही कधी? परीस काय करतो काम माहितीये का? परीस, परिसाचं काम काय आहे? ज्या लोखंडाला लागेल त्याचं सोनं करण्याचं काम आहे. आणि संतांचं काम काय आहे? या परिसापेक्षा सुद्धा, अरे परीस फक्त सोनं करू शकतो, पण संत जड जीव, मूर्ख, अज्ञानी कोणीही त्यांच्या कक्षेत गेला तर त्याचा सोनं नाही हिरा करू शकतो महाराज, हिरा याची ताकद.
संतामध्ये. म्हणून व्यासपीठ असेल, संत मठ असेल, मठाधिपती असेल, मठाच्या ठिकाणी चाललेला कार्यक्रम असेल, तर कोणीही पैशाची अपेक्षा त्या ठिकाणी करू नये महाराज. कल्प तरुणी दुने, हा जिथं चिंतामणी कमी पडतो इतकं सामर्थ्य संतांनी तुम्हाला दिलेलं असतं, मग मागता कुठं? आलं का लक्षामध्ये? म्हणून सेवा एवढा फक्त भाव ठेवावा. सेवेने सगळ्या गोष्टी साध्य होतात महाराज, सेवेने सगळ्या गोष्टी साध्य. हे सांगा बरं मला, हे अरे सांगता का, शबरी कोणत्या विद्यापीठामध्ये गेली ती सेवा करण्याकरता महाराज? की ज्या रामाला रस्ता चुकून तिचा भाव पाहून तिच्याकडे आकर्षित व्हावं लागलं. देव तुमच्या सेवेने बोलतो, तुमच्या भावनेने बोलतो. देव भावाचा
भावाचा भुकेला,
देव फक्त भावानेच आकर्षित होणारी गोष्ट आहे, तुमच्या अंतःकरणातला भाव. म्हणून ते महान महात्म्याने मांडून दिलेला हा जो रस्ता आहे त्याच्यावर फक्त मी चालण्याचं काम करतोय. मी याच्यातला कुठलाच करता नाही महाराज. हे सगळं भव्य दिव्य जे जेवढं करून घेतलंय त्या माझ्या सद्गुरू आप्पांनी माझ्याकडून करून घेतलंय महाराज. माझ्याकडे कुठलाच अहंभाव, मला फक्त निमित्त कारण पुढं केलं आणि सगळं त्यांनी केलं महाराज. कोण म्हणतं आप्पा गेले महाराज? आप्पा जातच नाही. आलं का लक्षामध्ये? अरे जे 5 वर्षाचं मुलग मेल्यानंतर गाळल्यानंतर भगवान बाबांच्या कृपेने पुन्हा जिवंत होत असेल तर ते काय त्याचा मृत्यू होऊ शकतो महाराज? मृत्यू कल्पना करू नका तुम्ही. आणि म्हणून सेवा हा भाव प्रधान आहे.
तुम्ही सगळ्यांनी खरंच खूप सेवा केलेली आहे. टाळकरी असतील आमच्या, खूप प्रेमस्थ प्रेम अंतकरणयुक्त सेवा या ठिकाणी घडलेली आहे तुमची सर्वांची, सगळेच तुम्ही, आणि उच्च कोटीतली सेवा आहे तुमची सर्वांची. ज्ञानेश्वरी पारायण वाचक असतील, काकडा भजनवाल्या माता भगिनी असतील, पुरुष मंडळी असेल, स्वयंपाकावाले असतील, आणि काकड्यावाल्या मात्यांचं महाराज एक वैशिष्ट्य होतं, त्या काकडाही करायच्या आणि मला आंघोळ पण घालायच्या. 7 दिवस अशी आंघोळ घातली महाराज, घासून काय सांगावं, मस आग होती, पण आता सांगता कुणाला, देव भावाचा. आज तर आमच्या जालाबाच्या मालकीन म्हणल्या तुमचा आज मला हात घासायचा आहे. मी म्हणलं मळ दिसला तर घासावा, घासलं महाराज, चांगले आंघोळ स्नान घातले 7 दिवस. पण त्या एवढ्या सेवा करत होत्या महाराज, आणि कुठली अपेक्षा नाही. हरी महाराजांच्या आई एक होत्या मला वाटतंय, दोघी चौघ जण होत्या. उठलं की झाडून काढणं, सगळं झटकून काढणं, पत्रवळ्या उचलणं, भांडी घासणं, तिकडची भांडी पाहणं, दोन्ही खोल्या पुसणं, झाडणं, महाराजाला जेवण करून देणं. अरे ह्या सेवेतून कोण मुक्त होईल हो? ह्या सेवेने देव भेटणार नाही. म्हणून संत आणि देव यांची जर तुम्ही सेवा करत असताल, तुम्हाला प्राप्त झालेली असेल तर तिथं कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका, तुम्हाला लगेच अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. बघा प्रयोग करून. आपण अपेक्षा घेऊन जातो तिथं महाराज, आलं का लक्षामध्ये? असो, तुम्ही सगळे टाळकरी वृंद, हा जोगदंड महाराजच ना, जगदळे महाराज, आदरणीय महंत, आमच्यावर अत्यंत प्रेम करणारे भारती महाराज, शंकर महाराज भारती, पेटी मास्तर असतील, दोन्ही मृदंगाचार्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा तुम्ही सगळ्यांनी गोड मृदंग. आणि तुम्ही तुमच्यासाठी एकदा वाजवाच. बघा आता स्वतःसाठी म्हणल्यावर कसा आवाज काढला ह्याने, बघितलं? एक तर हुशार नाही. आताच या ठिकाणी परमपूज्य आदरणीय सद्गुरू संतश्रेष्ठ कीर्तिश्वर महाराज या मठाचे मठाधिपती काकांचंही आगमन झाले. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचंही स्वागत करा. विठाला विठाला विठाला.
पण आज काल आहे, अगदी अल्पशे वेळेमध्ये सांगता या ठिकाणी करायची आहे. यार तेल पिल शिल्लक असलं तर वतून काढा, बोलता कशामुळे? शांत बसा तिकडच्या. कुठलाही उपक्रम असला तरी त्याची सांगता ही काल्याच्या कीर्तनाने होत असते. सहज लोक म्हणतात काला झाला की हाला, आणि हल्ल्यानंतर जर पुन्हा ह्या डोंगरावर बुवा आला तर लोक विचारतात का आला? <laughs> काला तर कालच झाला, आज कसे काय आला, असं विचारतात. त्यांच्या बोलण्याचा दृष्टिकोन काय असेल तर या ठिकाणी काला झाल्यानंतर त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये चाललेला जो हा उपक्रम आहे त्याचा शेवट म्हणजे काला. विठाला विठाला. 3 वाजेपर्यंत संपू. आपण खूप सहकार्य केलं पुकारण्याचं महाराज. 7 दिवस काही जॅकेट घातलं नाही, म्हणजे असताना अंधारात दिसत नाही कुणाला. आज काल्याच्या कीर्तनाला घाबरलं. हे मागच्या काल्याच्या कीर्तनात पेन हाणलं मी त्यांचा, आणि मग पुन्हा असं कळालं की ते.